आणि राजकीय वर्तुळातून मोठी बातमी ती म्हणजे छगन भुजबळ हे Devendra Fadnavis आंच्या भेटीला गेले होते आणि भेटीनंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. 10 ते 12 दिवसात तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. ओबीसींचं नुकसान होणार नाही असंही फडणवीस म्हणाले आहेत असं छगन भुजबळ यांनी प्रतिक्रियेत म्हटलंय. तर ओबीसी नाराज असल्याचं कळतंय असं फडणवीस म्हणाले तसं यावेळी छगन भुजबळ यांनी प्रतिक्रियेत म्हटलेलं आहे. तर ओबीसींचा महायुतीच्या यशात मोठा वाटा असल्याचं छगन भुजबळ म्हणालेले आहेत. मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर छगन भुजबळ हे कमालीचे नाराज आहेत आणि त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. कार्यकर्ते, समर्थक, ओबीसी नेते सुद्धा प्रचंड प्रमाणात नाराज आहेत आणि या नाराजीचा सूर सर्वदूर पसरल्याचा पाहायला मिळतोय. आणि दुसरं म्हणजे Ajit Pawar आंना छगन भुजबळांची नाराजी भोवणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र हेच नाराज भुजबळ आज Devendra Fadnavis आंच्या भेटीला गेले होते आणि त्यानंतर त्यांनी हे प्रतिक्रिया दिली आहे.
आज मी आणि समीर भाऊ भुजबळ या दोघांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली, सामाजिक आहे, राजकीय आहे, काय काय घडलं, काय काय चालू आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं. वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहे, मी ऐकलेल्या आहे. आणि चर्चेनंतर त्यांनी एवढं सांगितलं की हे आपण मान्यच करायला पाहिजे की ह्या वेळेला हा जो महाविजय आपल्याला मिळालेला आहे महायुतीला, त्याच्या मागं जे आहे ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचा सुद्धा मोठा वाटा आहे. इतर गोष्टींचा वाटा आहेच, पण ओबीसींनी विशेषतः या वेळेला आपल्या महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मला सुद्धा खूप आहे. आणि कदापि जे आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार सुद्धा नाही. पण आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये, आता पुढचे 5-6 दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेजला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे. तर एक अर्धा दिवस मला तुम्ही द्या. 8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू. आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, तुम्ही जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे. हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांचे ओबीसीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेने घेऊया आणि एक 10-12 दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल, काही मार्ग काढता येईल त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू.
भुजबळ साहेब, प्रश्न उपस्थित राहतोय की तुमची नाराजी नेमकी कशामुळे कमी होईल असं व्यक्तिगत मत आहे.
ते मी वारंवार सांगितलेलं आहे,
नाही, तुम्ही आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीदरम्यान सांगितलं की.
वारंवार जे काय झालं ते तुम्हाला सांगितलं ना, संपूर्ण चर्चा जी आहे त्यांनी ती समजून घेतलेली आहे, काय काय झालं ते मी तुम्हाला सांगितलं.